भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
आता एवढ्या मूर्ती बनवताय, अजून उत्सवाला खूप अवकाश आहे, मग एवढी घाई?
हां, नंतर वेळ भेटत नाही ना, मग बाहेर माल द्यावा लागतो आणि जातो मुंबई, गुजरात, नाशिक, पुण्यात.
कुठे कुठे माल पाठवता? दरवर्षी किती मूर्ती बनवता?
आता गेल्या वर्षी आपण ही सरासरी तीन हजार मूर्ती बनव बनवल्या होत्या, साडेतीन तीन हजार. यावर्षी थोडी मागणी वाढली मूर्त्यांना.
म्हणजे अगोदरच बुकिंग का?
हो, आणि नं म्हणजे मग नंतर माणसं भेटत नाही कामाला.
अच्छा, मजुरांचा प्रॉब्लेम.
हो, नंतर मग आता बनवून ठेवायच्या आपल्या, मग कलरिंग वगैरे आता व्हाईट.
किती फुटापर्यंत मूर्ती बनवता? म्हणजे
आता साधारण आपल्या कारखान्यामध्ये चार चार साडेचार फुटापर्यंत आपल्या इथं बनली जाते आणि नऊ ते म्हणजे साधारण दहा इंचापासून तर पाच फुटापर्यंत आपल्या कारखान्यात मूर्त बनली जाते.
कितीपासून कितीपर्यंत?
आणि मंडळांसाठी लागणाऱ्या प सहा सात आठ नऊ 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 दहा दहा फुटाच्या मूर्त्या त्या आपल्या पेनवरून आणावं लागतात. मग मंडळाची ऑर्डर असेल तशी साधारण.
आता याला कच्चं मटेरियल
हे पी ओ पी असते आपलं राजस्थानवरून तिकडून येतं पी ओ
पी यू पी चांगलं का प्लास्टर ऑफ पॅरिस चांगलं?
पी. हे प्लास्टर ऑफ पॅरिसच म्हणजे पी ओ पी हेच.
नाही, आपण ते याच्यावर बनवतो ना, काय म्हणतात दुसरं,
ते घ ते पण उपयोग उपयोग होतो ना त्याचा, घरांसाठी स्लिलिंगला वगैरे वापरतात.
मग मूर्ती चांगली कुठली?
आता तशी ही पण मूर्ती चांगली, पण हिचं पण विरघळती, पण कसं शाडू मातीच्या मूर्तीला काम जास्त आहे. आणि काय
शेडो मातीच्याला जास्त गिराईक का प्लास्टर ऑफ पॅरिस?
नाही, पी ओ पीला पण दोन्हीला आहे गिराईक कस्टमर, पण पी ओ पीची मूर्ती थोडी आम्हाला विकायला पण परवडती.
पी यू पीला?
तशी शाडू मातीची मूर्त समजा कस्टमरला जर आता या साईजची मूर्ती शाडू मातीची बनवू शकत नाही, उचल साचल, तसं पी ओ पीची मूर्ती कशी पण आपण धरू शकतो.
मी पी यू पी जरा टणक राहतं ना.
हो, टणक. आणि शाडू मातीची मूर्ती कसं हँडलिंग करायला अवघड जाती
मग आता काय महागाई वाढली, त्यामुळे मूर्तींच्या किमती पण वाढल्या.
थोडंफार. आता सरासरी वाढत ना, आता पी ओ पीची गोण किंमत पण वाढत चालली मूर् मातीची त्या पी ओ पीच्या थोडं साधारण थोडंफार वाढतं, जास्त नाही पण.
याचा काही साचा असतो का?
हो, साचा असतो ते का तिथं बनवायचं काम चाललंय आता, ते हात जोडत्यात.
चला बरं, दाखव बरं.
या ना.
किती वर्ष हा व्यवसाय करता?
ते आमचं साधारण पंधरा वर्ष चालू आहे, पंधरा सोळा वर्ष.
पंधरा वर्ष.
हो, आता हे बघा, हे साचा असतो असा.
अच्छा,
आता हे साच्यातून हे मूर्ती काढल्या बाहेर आपण.
बरं.
हे आता हे हे कारागीर आता जोडकाम चाललंय आता हे.
आता साच्यामध्ये किती दिवस ठेवतात?
एक तर पंधरा ते वीस मिनिटं फक्त.
पंधरा ते वीस मिनिटं.
हो, मूर्त ठेवायची. हे प तिला सगळे पार्ट वेगवेगळे असतात, हाताचे दात वगैरे सगळे सेपरेट असतात. हे जोडकाम करायचं.
आता हे सगळं पूर्ण व्हायला किती दिवस लागणार?
आता ही मूर्त एक अर्धा तासात ओके होणार आहे. मग तिला परत आपल्या तिकडं माणसं जे बसलेत का तिकडं, मग ते घासकाम फिनिशिंग असते वाळल्या मूर्त, पॉलिश वगैरे, मग ते सफेद कलर मारायचा पूर्ण मूर्तीला.
अच्छा अच्छा, पॉलिश वगैरे करणार. आता अचानक पाऊस बिऊस आला तर?
तसं पहिल्या पावसात काय होत नाही तिला, म्हणजे झाकून ठेवायचं आपलं बा.
अच्छा, काय चोरी बिरी होत नाही ना?
नाही नाही, इकडं नाही काय तशी <laughs> गणपतीची कोण चोरी करणार. <laughs>
नाही तर काय हल्ली चोर काय देवाऱ्यात पण चोऱ्या होतात, देव चोरी होतात, देवाच्या पेटी फोडली जातात.
नाही नाही, तसं काही नाही.
अजून तरी नाही आमचं कसं आम्ही आता ही अशी खोलली जाते मूर्त.
अच्छा,
हा, याला साच्यातून काढली त्यांनी आणि ते खोलणार आता अशी.
हे बाहेरचा काय साचा आहे का?
हो, साचा आहे, म्हणजे रबर आहे, साचा हा आहे, हा साचा.
अच्छा, फ्रेम.
हा,
म्हणजे साच्यामध्ये किती वेळ ठेवतो आपण?
पंधरा ते वीस मिनिटं फक्त, पंधराच मिनिटं.
अच्छा अच्छा, पंधरा मिनिटच.
हो, तसं शा शाडू मातीची मूर्त नाही ना एवढ्या वेळ ठेवता येत. आणि ही मूर्त थोडी आपल्याला म्हणजे कसं विकायला पण ब बरी पडते. शाडू मातीची मूर्तीची कि किंमत कस्टमरला पण परवडली पाहिजे ना पुढं.
बनवायला पण वेळ जातो.
हा, बनवायला वेळ जातो.
आता हा सगळा स्टाफ कुठला आहे?
आता काही आपल्या इथले येते, काही जुन्नरचे आपल्या इथलेच गावातले, काही पेनवरून येतात, पेन अमरापूर तिकडून.
अच्छा, मग यांची राहायची व्यवस्था?
आपल्याकडे सगळं जेवण खावण सगळं आपल्याकडे.
व्यवसाय परवडतो हा?
हो, आता मग आपला पारंपरिक पारिक व्यवसाय ना,
किती वर्षापासून करता म्हटले?
एक पंधरा वर्ष झाले मूर्ती बनवायची.
म्हणजे कोणाकडनं आयडिया घेतली मूर्ती बनवायची?
नाही आता आम्ही कुंभार आहे, म्हणजे आता आम्हाला काय सांगायची ही गोष्ट नाही बुवा, थोडं नाही का.
ते पण जनरली बघ, कुंभार मडकी बनवतो, बैल बनवतो.
मग अहो पहिले आता हे पी ओ पी नव्हतं त्यापासून त्यावेळेस मातीच्या मूर्त्या असायच्या गणपतीच्या. मग कसं थोडं थोडं वाढत चाललं नाही का टेक्नॉलॉजी बा, पुढं पी ओ पीची मूर्ती
मग तुम्ही इथे बनवलेल्या मूर्ती कुठं कुठं जातात?
ह्या नाशिकला जात्यात, आपलं गुजरात, मुंबई, बाहेर जात्या सर्व मूर्त्या. मग आपले आणि स्वतः आपल्या इथं म्हणजे इथं आपल्या इथले जवळपासचे सर्व लोक इथं येत्या मूर्ती घ्यायला.
हे सगळ्यांचं बुकिंग झालं.
धामणखेल झालं, वडज, नारायणगाव, जुन्नरवरून पण येतात, असं मंचर वगैरे.
आता लोकांना जर इथं मूर्ती पाहायला यायची असेल तर तुमचं नाव नंबर पाहायला मिळेल का?
ते खाली आपलं कारखा खाली कारखान्याचा आपला बॅनर लावलेला खाली शेडला तिथं.
तुमचं नाव, नंबर,
माझं नाव वैभव भालेराव, धामणखेल, नव्याण्णव साठ शहात्तर एकाहत्तर चोपन्न.
मोबाईल नंबर. इथं कोणी पाहायला येऊ शकतं
हो, येतात ना आता जून महिन्यापासून आहे ना, म्हणजे एक जूनच्या अलीकडंच म्हणजे कस्टमर चालू होतं मूर्तींना. आणि ज्यांना बाहेर न्यायचे आहेत ना, एक डिस्प्ले लावलेला जातो मूर्तीचा प्रत्येक सॅम्पल, म्हणजे मग कस्टमर लोकांना बघता येतात बुवा प्रत्येक मूर्त किती नमुने आहेत काय. आपल्या सरासरी दहा इंचापासून पाच फुटापर्यंत एक साधारण दीडशे पावणे दोनशे नमुने असतात प्रत्येक मूर्तीचे. आणि ज्या मंडळांसाठी आता पार नाशिक, संगमनेर, नांदूर शिंगोटे, म्हणजे भरपूर लांब लांबून मंडळ येतात मोठ्या मूर्त्यांसाठी.
तिकडे न्यायला?
हा हो, ते साधारण जो जून महिन्यात येतात त्या मूर्ती बुकिंगसाठी मोठ्याल्या.
अगोदर बुकिंग करतात.
आणि चार पाच फुटापर्यंत मूर्ती आपल्या कारखान्यापर्यंत बांधतात, फक्त मोठ्या साईजच्या मूर्ती आपल्या बाहेरून आणावं लागतं.
त्याला भांडवली खर्च किती
हा म्हणजे भांडवलीची <laughs> धंदा, भांडवल भरपूर लागतात आता.
किती भांडवल लागतं?
आता हे मग पोरांच्या मजुरी असतं ना, मूर्ती सरासरी बनवायचा खर्च, पीओपी
मग त्यांना आपण बनवायला उ- उक्त देतो का रोजानी?
नाही तर रोजाने असतात.
किती रुपये रोज?
आता सरासरी जो शेतात असतो त्यांना पाचशे सहाशे रुपये रोज असतोय प्रत्येक कारागिराला.
अच्छा अच्छा. वर्षभराचा टर्नओव्हर किती होतो?
एवढं नाही सांगत. <laughs> हो, धंदा परवडतो.
पण परवडतं ना? नाही म्हणजे मी काय तुमच्या व्यवसायात भागीदार नाही होणार.
नाही नाही, तसं नाही.
परवडतं ना पण?
<laughs> धंदा परवडतो मग, पण मेहनत भरपूर आहे म्हणजे या कामाला, म्हणजे एकदम नाजूक काम आहे.
मग एखादा नवीन सुद्धा हा व्यवसाय करू शकतो ना, काय हरकत नाही.
करू शकतो पण सगळं आता आता अवलंबून म्हणजे असं बाहेर अवलंबून नाही पाहिजे. आता यांनी हे काम केलं हे मस्त तुम्हाला आम्ही आता असं उभं दिसतोय, पण नंतर आम्हाला करणं आहे, डोळे, मूर्तीचं कलरिंग आहे वगैरे सगळं करावं लागतं, फिनिशिंग आहे.
फिनिशिंग आहे.
फक्त आता जे जे हार्ड काम असतं ना ते बाहेरून करून घ्यावं लागतं थोडं.
सगळ्यात मोठी मूर्ती साधारण केवढ्याला जाते?
तर आपल्या गेल्या वर्षी एक दहा फुटाची मूर्त होती लास्ट, ती आपण एकोणपन्नास हजारापर्यंत गेली ती दहा फुटाची.
एकोणपन्नास.
हो.
तिला बनवायला खर्च किती येतो?
आता तिथं जी कच्ची मूर्त असते ना बाहेरून, तिचे पार्ट सगळे शेपट आहेत. आता हे तुम्ही बघतात ना, ते असेच पार्ट असतात मूर्तीचे, पण ते शॉर्ट पार्ट असतात ब हाताचे भाग वेगळे, चेहरा वेगळा, ते जॉईंटिंग करून ते आपल्याला हे करावं लागतं.
हो हो. हम्म. हम्म.
तिथं
हा, पण जनरली एक मूर्ती तुम्हाला समजा आता तुम्ही जी मोठी मूर्ती,
तिच्या मूर्त समजा ती वीस हजाराला आपल्याला खर्च असून होत असेल तर तिच्यात पंधरा एक हजार रुपये भेटतात आपले सगळे मजुरी वगैरे जाऊन. मोठ्या मूर्ती ते कवचित एखाद्या मूर्तीत निघतात, नाही तर दहा हजार असं चालून येतो खर्च. म्हणजे पुढच्या मूर्तीवर खर्च अवलंबून
मग जास्त मार्जिन मोठ्या मूर्तीमध्ये का छोट्या मूर्तीमध्ये?
दोन्ही पण.
दोन्हीमध्ये पण.
हो
व्यवसाय हा परवडतो.
हो परवडतो, पण आता कसं खर्च वाढत चाललाय. आता पी ओ पी महाग होत चालली, काथ्या वाढतोय, पोरांच्या मजुऱ्या वाढत्यात,
महागाई वाढली. का त्या कशासाठी?
ते मूर्ती ते आतमध्ये लावावं लागतो ना काथ्या पॅकिंगसाठी.
फिनिशिंगसाठी, पॅकिंग. अच्छा. दररोज किती मूर्ती तयार करता?
आता ह्या साईजच्या साधारण चार फुटाच्या पाच, आता तिघ जण बनवत असतात, साधारण पंधरा मूर्त्या तयार होतात, पंधरा ते बारा. आणि दीड अशा दोन दीड दोन फुटाच्या असल्या तर साधारण जर तिघ जण असतात तर चाळीस एक मूर्ती तयार होती.
म्हणजे तुमच्या अगोदर पण कोण का हे काम करायचं का तुम्हीच?
नाही ना, आम्हीच केली सुरुवात असं. म्हणजे आता नाही नाही कोणीच नाही.
तुमच्या वडिलांनी वगैरे असं नाही का?
आता म्हणजे भरपूर कारखाने आहे आपल्या इथे जुन्नरमध्ये, तुम्ही बघितलंच असेल.
हो, आहे ना, आहे ना.
म्हणजे
नाही पण तुला असं कसं बाबा जाणवलं नाही बाबा हाच व्यवसाय चांगला वाटतो, देवाचं पुण्याचं पण काम आणि चार पैसे कुटुंबाला पण लागतील,
कसं म्हणजे आता स्वतःचीच आयडिया, म्हणजे असं कोणी आयडिया नाही दिली बा आपण स्वतः.
म्हणजे आयडिया कोणी दिली? कुठं पाहायला गेले बाबा?
नाही, कुठंच नाही. पहिले आमचं एक घरातले म्हणजे असं जायचे कामाला भाऊ आमचा, मग हळूहळू आपण सुरुवात केली बा असं बा दुसऱ्यांची तर काम आपण स्वतः करून बघू असं.
हं. म्हणजे अगोदर दुसरीकडे कामाला गेले, तिकडं शिकले.
हा, नाही ते घरातले आमचे भाऊ गेले ते बघायचे ते जाऊन बा असं, मग आपण बघायचो बा, मग आपण स्वतः करू, मग वाटलं असं करायचं नाही का.
आता सगळं किती किती लोकांचा स्टाफ आहे हा?
एक दहा दहा एक जण आहेत सर्व.
ज्यांना आठवड्याला पगार का दररोजचा पगार?
नाही, त्याला डायरेक्ट महिन्याचं असतं.
असे महिन्यावरच खाडे बिडे?
हो, मध्ये खाडे आले वगैरे झाले तर म्हणजे कसं उच्चल वगैरे द्यावं लागते थोडीफार नाही का, असं अंगावर काय सण वगैरे असला तर.
अच्छा अच्छा. हा, म्हणजे त्यांच्या अडचणी पाहून पण एखादा कलाकार पळून जात नाही का?
हा सगळं. नाही नाही पळून नाही मग आप नाही, काही नाही काही नाही तसं नाही.
काय कोण बुडवीत बिडवीत नाही पैसे? चला.